नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यात उन्हाचा ताप वाढल्याने कमाल तापमानाचा पारा पुन्हा चाळीशी पार गेला आहे. तर राज्याच्या विविध भागात वादळी पावसाचा तडाखा सुरूच आहे. आज कोकणात उष्ण व दमट हवामानाचा तर मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भात तुरळक ठिकाणी वादळी वारे, विजासह पावसाचा इशारा येलो अलर्ट देण्यात आला आहे. तर शेतकरी मित्रांनो, मराठवाड्यापासून तामिळनाडूपर्यंत हवेचा कमी दाबाचा पट्टा सक्रिय आहे. राज्याच्या विविध भागात ढगाळ हवामान होत असून पावसाला पोषक हवामान कायम आहे. आज तारीख सत्तावीस मध्य महाराष्ट्रातील नगर, सोलापूर, मराठवाड्यातील बीड, धाराशिव, लातूर आणि विदर्भातील यवतमाळ, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली जिल्ह्यात तुरळक ठिकाणी वादळी वारे, विजांसह पावसाचा इशारा देण्यात आला आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज वादळी पाऊस कोणकोणत्या ठिकाणी पडणार आहेत? तर नगरमध्ये, सोलापूरमध्ये, बीड, धाराशिव, लातूर, यवतमाळ, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली या ठिकाणी वादळी पाऊस नक्की पडणार आहे. या ठिकाणी येलो अलर्ट देखील देण्यात आला आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे हवामान अंदाज. तुम्हाला जरी छोटीशी माहिती आवडली असेल व्हिडिओला नक्की लाईक करा. अशाच प्रकारच्या पावसाविषयी बातम्या तुमच्या मोबाईलवर दररोज बघण्यासाठी खाली दिलेले सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन नक्की दाबा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.